पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संचमान्यता शासन निर्णयानुसार शाळांच्या संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित निकषानुसार शाळा लॉगिंग उपलब्ध झालेले आहे आणि या संचमान्यतेमध्ये हजारो शिक्षक हे अतिरिक्त ठरलेले आहेत. शाळेमध्ये पटसंख्या असताना सुद्धा असे शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत. नेमकं याचं कारण काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, शाळांच्या संचमान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित निकषानुसार शाळा लॉगिंगला उपलब्ध झालेले आहे आणि वर्ग सहावी ते आठवीवरील हजारो शिक्षक हे अतिरिक्त झालेले आहेत. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद व खाजगी अनुदानित शाळांचे भविष्यात सहा ते आठवीचे वर्ग बंद पडण्याची शक्यता ही या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संचमान्यता शासन निर्णयानुसार ज्या उच्च प्राथमिक शाळेत वर्ग सहा ते आठ हे तीनही वर्ग असतील तर तीन शिक्षक मान्य होण्यासाठी अठ्ठ्याहत्तर पट असणे आवश्यक आहे. तर या अगोदरच तीन मान्य शिक्षक मान्य असतील तर एकसष्ट पेक्षा कमी पट असलेल्या शाळेत दोन शिक्षक मान्य करण्यात आले आहेत. ज्या शाळेत वर्ग सहा ते सात किंवा आठ मध्ये एकूण वीस पेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथे शून्य शिक्षक मान्य करण्यात आलेले आहेत. या विद्यार्थ्यांना आता दाखले घेऊन दुसऱ्या शाळेत जावे लागणार की काय असा प्रश्न हा या ठिकाणी प्रस्तुत केला जात आहे. यामुळे राज्यात समाजशास्त्र भाषा विषयाचे हजारो पदे कमी होणार असून असंख्य शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत. यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार सहा ते आठ वर्गाची छत्तीस पट संख्या असल्यास तीन शिक्षक मिळत होते. सहा ते आठ या तीन वर्गास भविष्यात दोनच शिक्षक राहणार असून तासिकेचा भार या शिक्षकावरती वाढणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होईल. त्याचबरोबर शालेय कामकाजावर सुद्धा परिणाम झाल्यामुळे भविष्यात आठवा वर्ग बंद पडून उच्च प्राथमिकचे वर्ग सुद्धा बंद पडणार की काय अशी शंका उपस्थित केली जात आहे. सन दोन हजार नऊ अगोदर पाच ते सात वर्गाला पंचेचाळीस विद्यार्थ्यांना चार शिक्षक शिकवत होते. आता सत्याहत्तर विद्यार्थ्यांना फक्त दोन शिक्षक शिकवतील. आज विषय पदवीधर वेतन श्रेणी मागणाऱ्या शिक्षकांना वेतन श्रेणी सुद्धा मिळणे दुरापास्त होणार आहे. तसेच शासन निर्णयानुसार पदाच्या संरक्षणाचे निकष ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये पालन न झाल्यामुळे वर्ग एक ते पाच व सहा ते आठचे अनेक शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. सदर शासन निर्णयात बदल करणे आवश्यक आहे असे ठिकठिकाणी बोलले जात आहे.